सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्सच्या ठाणे रिजनल चॅप्टर या संस्थेच्या विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मुंबईतील सुप्रसिद्ध आर्किटेक्ट संदीप शिकरे यांनी डिझाईन मॅटर्स ब्ल्यू प्रिंट्स ऑफ फ्युचर या विषयावर एक आकर्षक सादरीकरण केलं आहे भविष्यातील ब्ल्यू प्रिंट्स त्यांच्या डिझाईन तत्वज्ञानाचं खूप कौतुक झालं या कार्यक्रमात संस्थेच्या भारतातील वेगवेगळ्या रिजनल चॅप्टर्सचे अध्यक्ष तसेच संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरोज वाडिया यांची उपस्थिती होती अध्यक्षांचे प्रेरणादायी भाषण भविष्यातील लोक केंद्रित उपक्रमासाठी मार्गदर्शक होते न्यूमिका सोबत भागीदारीत झालेल्या या कार्यक्रमात प्रसिद्ध आर्किटेक्ट आणि डिझायनर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते अध्यक्ष रश्मी तिवारी यांनी स्पष्ट दृष्टिकोन मांडला आमचे लक्ष तुम्ही आहात आमचं सदस्य प्रत्येक डिझायनरसाठी तत्व मूल्य आणि ध्येय सुनिश्चित करणे या मेळाव्याची मुख्य संकल्पना जिंदगी रंगोभरी होती तर वंचित तसेच दुर्लक्षित लोकांचं जीवनमान डिझाईनच्या माध्यमातून कसे आनंददायी करता येईल हे अध्यक्ष रश्मी तिवारी यांनी त्यांच्या संकल्पनेतून केलेल्या आणि मेंटल हॉस्पिटल येथील वॉर्डमध्ये रंग व चित्रांचा वापर करून तेथील वातावरण आनंददायी कसे केले यावर सादरीकरण केले जे उपस्थितांना खूपच भावले तर आय आय डीने पुन्हा एकदा पुष्टी दिली की डिझाईन सर्वसामान्यांच्या जीवनात चांगला बदल आणू शकतो यावेळी आयआयए सोबतच्या उपक्रमांसह धोरणात्मक सहकार्यांची घोषणा करण्यात आली आहे ज्यामुळे राष्ट्रीय स्तरावर वास्तुकला आणि इंटिरियर डिझाईन एकत्र आले सर्जनशील स्पर्धा समुदाय सहभाग आणि सदस्य नेटवर्किंग हे आता आयआयडीच्या नूतनीकरण केलेल्या मोहिमेचा आधारस्तंभ आहेत ठाणे तुरुंग कौशल्य विकास आणि चित्रपट प्रीमियर यासारखे भविष्यातील कार्यक्रम सुनिश्चित करण्यात आले जीवन समुदाय आणि राष्ट्रासाठी डिझाईन करण्याचा अभिमान उद्देश आणि नवीन प्रतिज्ञासह कार्यक्रम संपला आय आय डी ही केवळ एक संस्था नाही ती अर्थपूर्ण डिझाईनची एक जिवंत चळवळ आहे मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल संपूर्ण आय आय डी टी आर सी समितीने व्यावसायिकांचं मनापासून आभार मानले आजचा कार्यक्रम हा ठाणे रिजनल चॅप्टर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटिरियर डिझायनिंग सोसायटीने अरेंज केलेला आहे रश्मी शी इज अ व्हेरी व्हेरी टॅलेंटेड यंग प्रोफेशनल तिने याच्याकरता इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम इज सगळ्या ट्रिपल आय डीच्या मेंबर्सना एकत्र बोलून एका फोरमच्या अंडर एक कार्यक्रम करून नॉलेज शेअरिंग सेशन होणार आहे पहिला एक तासभर आणि त्याच्यानंतर सो नॉलेज शेअरिंग सेशनचा टॉपिक आहे ब्लू प्रिंट ऑफ फ्युचर त्याच्यामध्ये फ्युचरच्या डिझाईन करता फ्युचरच्या बिल्ड एन्व्हायरमेंट करता काय मोस् महत्वाच्या मु, गोष्टी आहेत आणि काय पूरक गोष्टी आहेत त्याच्यावरती एक नॉलेज शेयरिंग सेशन है हेलो एवरीवन आज थाने का 15वां जन्मदिन है एंड वी आर ऑल हियर टू सेलिब्रेट इट आई एम द नेशनल प्रेसिडेंट ऑफ IIIT एंड देयर आर 35 चैप्टर्स एंड सेंटर्स ऑल अक्रॉस इंडिया थाने एक स्पेशल जगह है जहां पर ये चैप्टर ने कुछ रिकॉर्ड सेट किए हैं जो अभी तक नहीं टूटे हैं 15 साल बाद ये एक स्मॉल सेंटर से एक चैप्टर बन गया विद इन सिक्स मंथ सो दोथ नो बडी इज मैच नाउ अभी पैतीस हो गए थे तब आई थिंक सत्रह थे अभी पैंतीस हो गए थे पर अभी तक वो रिकॉर्ड कायम है एंड थाने वॉज वन प्लेस वेर वी लॉन्च आर फर्स्ट वेबसाइट नेशनल सपोर्टेड all the objectives and goals of our institute and the chapter is doing very well thank you hi uh, i'm rashmi chairperson of IIIT t r c and it's our privilege to have uh, to conduct the events which are knowledge sharing we do abhivyakti kind of the things wherein the uh, talent of the members are being expressed in different ways that is we call it as architects beyond the architecture in which they explain their other things Beyond their architecture, we also have the heritage walk, wherein we explore the Mumbai through the eyes of the history and understand, and then curate those things in our future designs. Today's event is all about the blueprints of future. We have, where we have architect Sandeep Shikre as our main speaker, and I also like to share something that's very very close to my heart. That's an initiative which we call, which I have given the name as Zindagi Rangobari, and that's all about Bringing uh, life, bringing colors to the lives of the RMHT—that's Regional Mental Hospital at Thani—and uh, we keep doing the events. For the today's event, we have got the chairpersons across the country, along with our national president Sarosh Walia and the chairpersons from different parts of the country are also here to learn and grow together. And we keep doing interactive knowledge-sharing series always. So. Once we get to hear something good from a very known architect, that knowledge, that experience, that one-on-one -on -one interaction cannot be matched by any of the books or by YouTube videos, and this helps an interaction because this is an I.I.D. is a community wherein we have to meet people from the same fraternity. That helps you to learn and grow.

And we are also happy to meet the, our friends from Thane, the Thane chapter uh, chairman and their entire team of Thane. President of Triple I D is over here, national president, and our sponsor for the evening, partner for the evening, New Micah and their team is there. So it's really a great feeling to be here today evening, and let's all enjoy and see how the evening unfolds. Thank you. Hello. आ, मी आर्किटेक्ट मकरंद तोरसकर आज ट्रिपल आय डी रिजनल चॅप्टरने हा जो एक इव्हेंट ठेवलेला आहे तर गेली आ, अनेक वर्ष ट्रिपल आय डी टी आर सी कडून खूप चांगले चांगले इव्हेंट्स इथे होतच असतात आणि गेली दोन वर्ष आ, रश्मी तिवारी यांच्या लिडरशिप खाली ठाणे चॅप्टरने तर ऍक्च्युली दे हॅव रिचड टू न्यू हाईट्स आणि आजचं सुद्धा जे लेक्चर आहे तर आर्किटेक्ट संदीप शिकरे येत आहेत ठाण्यामध्ये सो इट्स अ गुड अपॉर्च्युनिटी फॉर ऑल ऑफ अस टू अ वर्ड विथ हिम टू नो हिम टू नो हिज आर्किटेक्चर अँड ऑल आणि इट्स अ ग्रेट अपॉर्च्युनिटी फॉर ऑल ऑफ अस थँक्यू